निवडणूक रोख्यांवर सुप्रीम कोर्टाकडून तत्काळ बंदी, तर सत्ताधारी पक्षासह सर्वच राजकीय पक्षांना दणका. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते बबन घोलप शिंदे गटाच्या वाटेवर, तर 2 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाची शक्यता. काँग्रेस आमदारांची आज हजेरी परेड, 5 आमदारांनी येणं टाळलं, काँग्रेसकडून आमदारांची चाचपणी. शरद पवार की अजित पवार, कुणाचे आमदार होणार अपात्र? नार्वेकर आज देणार निकाल, तर शरद पवार गटाच्या आमदारांवर कारवाईची शक्यता, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. छगन भुजबळ आणि कुटुंबियांना मोठा दिलासा, बेनामी संपत्ती प्रकरणी दाखल झालेला खटला आता बंद, तर यापूर्वीही हायकोर्टानं रद्द केली होती तक्रार. आणि दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो, आदित्य ठाकरेंचा सरकारला टोला. केंद्र सरकारकडून एकाधिकारशाही आणि हुकुमशाही सुरू, संजय राऊतांचा निशाणा, तर शेतकरी मोर्चावरून ठाकरे गटाचा मोदींवर हल्लाबोल.